मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही आज जातोय शनिवारी. आज कुठे जायचं आपल्याला?
शिर्डी साईबाबा.
शिर्डी साईबाबाला इथं जवळ आहे, वीस किलोमीटर जातोय. नाही तर समोर गेला आमचा, चला निघतो दादा. तर मित्रांनो, आता राहिलं किती किलोमीटर राहिले? एक किलोमीटर. एक किलोमीटर राहिलेलं आहे. आम्ही जवळ आलो तर इकडे सगळं गावाकडचं सारखं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. दाखव रे, यावर इकडे दाखव सगळे. दाखव हे. आपलं शेत आहे काय तिथं हे इकडं बघू. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो मंदिरात. गाडी इथे पार्किंग लावल्यात आणि आमची घेतली आता साठ रुपये तीन गाड्याची, वीस वीस रुपये एका गाडीला. तर निघतो आम्ही आता मंदिराकडे. हे गजू आपला गजू कुठे मंदिर आहे? इथं हा, तिकडे मंदिर.
आला का?
आमचं दर्शन झालं आता ना आम्ही जातोय कुपन घेऊन अं, महाप्रसादाकडे. हे कुपन पास घेतलेत, जातो. कुठे आहे ते रे? या साईडला तिकडे जायचं आम्हाला. चला, काय झालं इथं? पाच कुपन काय झालं इथं रे? याला वाटलं फुकट चालली की कुपन नाही घ्यायचं. फुकट कसं जाऊ काका आम्ही इथं किती किती घातलेत? साठ साठ एका जणाचे तीनशे रुपये घातलेत. आणि सेक्युरिटी काकाला वाटलं आम्ही फुकट चाललोय मध्ये.
तिथं राग राग रे.
राहावं लागेल भावा. तर मित्रांनो, आम्ही आता रांगेमध्ये लागलोय अन्नाच्या प्रसाद प्रसाद येणार. आम्ही बसार एका चांगल्या जागेवर. याला पोटभर पाहिजे म्हणून <laughs> माळीला तिळगुळचा लाडू पाहिजे. मित्रांनो, आम्ही घेतलेले बघा महाप्रसाद. आता त्याच्यामध्ये काय काय आहे? डाळ भात शिरा आहे, परत हे कशाचे आहे?
आलूची भाजी.
आलू त्याच्यामध्ये बरंच काही आहे आणि पोळ्या आहे. मित्रांनो, जेवण झालंय आमचं फुल. विष्णू तर एवढा जेवलाय, डबल डबल घेतलंय. आणि आता इकडून जाऊ आम्ही. चला बघू परत. चला इकडून बाहेरचा गेट.
तिकीट
तर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो होतो आणि आता आम्हाला दुसरीकडे जायचं. कुठं जायचंय? लोकेशन काय टाकले?
कोंडमाळा हे बघ.
कोण शिवाय देऊ नको. ए, इथं व्हिडिओ चालू आहे.
म्हणजे ते बूट घ्यायचा मला ते दिलं सोडून आणि कुठे बूट तुला घ्यायचा ते मग काय घ्यायचं ते मला?
मित्रांनो, विष्णू इमोशनल झाला. इकडे बघ ना
अरे खाऊन घेऊ ब्लॉग मध्ये.
मित्रांनो, विष्णू इमोशनल झालेला आहे.
आता इथं कुठं कुठं घ्यायचं तुला? इथं कुठं कुठं घ्यायचं तुला?
घ्यायचा नुसतं मला घ्यायचं घ्यायचं पुन्हा पुन्हा तेच कामाला जातं.
आपण काय करू, चोर बाजारात जाऊ तुला घेऊन.
अरे बाबा उद्या घेऊन ये बाबा त्याला.
माळ्या चोर बाजारात नेऊ आज.
जाऊ ना आज.
हॅलो.
बस.
तर मित्रांनो, निघलोय आम्ही आता गाडीवर. हेल्मेट घालण्याचं कारण एवढंच आहे, धुळी एवढी बेकार आहे, त्याच्यामुळे हेल्मेट घाल.
तरी आता एवढं भारी वाटतंय बघा तुम्ही, एकदम गार लागतंय पाणी इकडं.
पाणी तर छान आहे मित्रांनो इथं आता.
आमच्या माग पुणे गजू आमच्या माग.
माळी पुढे गेलाय.
इकडं आता थोडंच जवळ राहिलेलं आहे इकडचं. आता जातोय आम्ही, चला तिथं गेलो भेटू तुम्हाला. चला आम्ही आलो आता इथं नदीला एका. हे बघा फोटोशूट झालेला आहे सगळ्यांचा.
फोटोशूट वगैरे झाले आता इथे.
वागले पाण्याने हे बघा इथं किती भारी गोल गोल खड्डे झाले ते. इकडे लय भारी. आता इकडे पण फोटो काढायचे आहेत आम्हाला.
काही तुम्ही तर
इथं पूल तुटलेला आहे. आता पावसाळ्यामध्ये इथं दहा पंधरा जण मेले होते या पुलावर होते, तर पूल पडलाय खाली, ते लोकांना बघायचं.
काय तिथून रे इथून इथं
चला आता इकडे जातो, थोडं राऊंड मारतो, नंतर निघतो मग.
याच्यामध्ये काय
बघू शकता मोंजाजीने आता फोटो काढायला कपडे काढले ते बघा. मला फोटो काढ म्हणायला. होय हे बघा मोंजाजी वाळ काय, अरे बाप रे खूप मेहनत करतो काय मुंजाजी. एम के बिल्डर या इंस्टाग्राम चॅनलला जा तुम्ही आणि त्याला फॉलो करा. त्याचे बल्किंग सिरीज बघा तुम्ही आता तीस दिवसाची काढायला नाही काय. चला त्याचे फोटो काढून परत भेटू आपण.
सांग इकडे जायचं म्हणून.
ते दोघे तिकडे बसले ते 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 आमचा आव खाना तिकडे आव खाना, त्याला येता येत नाही आव खानाला. तर आता आणि कपडे काढतो आणि फोटो काढतो मित्रांनो. ही गरमा बडी आग आमच्या मासे घातल्या मामाने सोड्या होत्या पण त्या आमच्या झालत्या. आता मामा आणि मामा घेऊन चाललेत माश्या. खरं झालं मामा अन्याय केला मामा आमच्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो असा विषय झाला आता. आमच्या मोबाईल मध्ये चार्जिंग कमी आहे आणि आपला ब्लॉग आता इथं संप संपत संपत आहे आता.
राम राम घ्यावा आमचा.
आणि आता इथं राम राम. आणि इथं मामाच्या आम्ही माशा मामानेच ठेवल्या होत्या. आम्हाला वाटलं ते अशाच आम्ही सोडून देणार होतो तिथं पाण्यामध्ये. आणि आता आम्ही जातोय रूमवर. तर चला तुम्हाला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye.